नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणूया की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ जे योजना आहेत, ज्याचे लाभार्थी आहेत, सर्वच्या सर्व त्याच्यामध्ये योजना येतात. त्या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना सगळ्यांनाच सर्व स्वयंघोषणापत्र द्यावे लागणार का, नाहीतर बंद होणार का तुमची योजना, याबद्दलचं सविस्तर काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करू शकता तुम्ही. लाडकी बहीण योजना, बहिणींना आता एकाच योजनेचा लाभ. लाडकी बहिणीमुळे संजय गांधी निराधारवर श्रावणबाळच्या लाभार्थ्यांना अनुदानच नाही. तर चला बघूया नेमकं काय अपडेट आहे पूर्ण सविस्तर. तर संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील अनेक लाभार्थी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत असल्याने आता 65 वर्षापर्यंतच्या संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेच्या महिला लाभार्थींना यापैकी नेमका कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा याचे स्वयंघोषणापत्र द्यावे लागणार आहे. चला सविस्तर बघूया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषावर आता बोट ठेवले जात आहे. शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या कोणत्याही एकाच योजनेचा लाभ लाभार्थी घेऊ शकतो असा निकष आहे. तरी पण या योजनेतील अनेक लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याने आता 65 वर्षांपर्यंतच्या संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेच्या महिला लाभार्थींना यापैकी नेमका कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा याचे स्वयंघोषणापत्र द्यावे लागणार आहे. जसं बघू शकता की सोलापूर जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जवळपास 74 लाभार्थी असून श्रावणबाळ योजनेचा लाभ जिल्ह्यातील 1,05,000हून अधिक लाभार्थी घेतात. दरमहा त्या लाभार्थींसाठी सुमारे 27 कोटी रुपयांचा निधी लागतो. मात्र संजय गांधी निराधार योजनेतील खुल्या प्रवर्गातील लाभार्थींना नोव्हेंबरचा लाभ मिळालेला नाही. याशिवाय डिसेंबर व जानेवारीचा देखील शासनाकडून प्राप्त झालेला नाही. जसं की बघू शकतो मी सप्टेंबरचा तुम्हाला संजय गांधी निराधार नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा आणि जानेवारीचा म्हणजे 3 महिन्याचा एकूण लाभ मिळालेला नाही. तर निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींकडून दरवर्षी हयात असल्याचा दाखला घेतो. म्हणजे की जे निराधार आणि जी श्रावणबाळ योजना आहे त्याच्यामध्ये म्हणजे हयात आहेत का नाही त्याचे एक दरवर्षी म्हणजे की एक सर्टिफिकेट घेतात, ते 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 सर्टिफिकेट घेतलं जातं. त्यासोबत आता लाभार्थींना स्वयंघोषणापत्र देखील द्यावे लागणार आहे. म्हणजे स्वयंघोषणापत्र असं द्यावं लागणार आहे की तुम्ही फक्त आणि फक्त तुम्ही कशाचा लाभ घेता, फक्त आणि फक्त संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणार आहात आम्ही. म्हणजे ते दोन्ही तुम्ही योजनांना जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही तसं स्वयंघोषणापत्र द्या की आम्हाला फक्त आणि फक्त म्हणजे जे आपले संजय गांधी निराधार योजना असो किंवा श्रावणबाळ योजना किंवा भरपूर त्याच्यामध्ये योजना येतात, त्या योजनेचा फक्त आम्हाला एकच लाभ घ्यायचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नाहीत आणि दोन्हीपैकी कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा या बाबीत यात समाविष्ट आहेत. म्हणजे स्वयंघोषणापत्रामध्ये स्पष्टपणे सांगायचं की आम्हाला फक्त एकाच योजनेचा लाभ घ्यायचा. तर चला बघूया पुढचं काय आहे. तर कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा याचे स्वयंघोषणापत्र घेतले जाते. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्यास त्यांना आता चालू योजनेचा लाभ नियमित सुरू ठेवायचा की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे यावर स्वयंघोषणापत्र द्यावे लागणार आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींसाठी डिसेंबरच्या अनुदानाची मागणी केली आहे. जसे बघू शकता संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना डिसेंबरचा, नोव्हेंबरचा आणि जानेवारीचा तिन्ही हप्ते काही म्हणजे ज्यांनी दोन्ही पण योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे की लाडकी बहीण योजनेचा पण आणि संजय गांधीचा किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांनी त्यांना त्याच्यामुळे तिन्ही महिन्याचे अनुदान आलेले नाही. तर तुम्ही एक आता स्पेशल एक स्वयंघोषणापत्र द्या की आम्हाला फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा, तर लाडकी बहीण योजनेचा लाभचं तुम्ही स्वयंघोषणापत्र द्या. लाडक्या बहिणींना पण 1,500 रुपयेच भेटतात आणि जे आपले संजय गांधी निराधार योजना ते पण 1,500 रुपये DBTनेच भेटतात. तर चला बघूया पुढचं काय आहे. तर दोन्ही योजनेचा लाभ 1500 रुपये. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थींना शासनाकडून दरमहा 1,500 रुपयांचा लाभ मिळतो. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम देखील तेवढीच आहे, पण पुढे लाडकी बहीण योजनेची लाभाची रक्कम 2100 रुपये होईल. या अशा आशेने अनेक संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ नको म्हणत असल्याची स्थिती आहे. म्हणजे की संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा आता जे लाभार्थी आहेत ते म्हणत आहे की आम्हाला फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ घ्यायचा आहे. कारण की लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपये असा मार्चमध्ये म्हणजे जे आपले ज्यावेळेस अर्थसंकल्प पेश होणार आहे त्यावेळेस 2100 रुपये करण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे त्या दोन्ही योजनाच्या लाभार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फक्त आणि फक्त हे योजना आमची म्हणजे योजनातून आम्हाला अपात्र करण्यात यावं आणि लाडकी बहीण योजनेचा आम्ही फॉर्म भरलेला ऑलरेडी भरलेला आहे, त्याच्यामध्येच आमचं कंटिन्यू म्हणजे पैसे येत राहते. तर मी तुमच्यासाठी एक सांगतो की सरकारने ज्यावेळेस निवडणूक ज्यावेळेस म्हणजे आचारसंहिता लागली होती, निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस सांगितलं होतं की महायुती सरकारने की आम्ही जे संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचे देखील आम्ही 2100 रुपये करणार आहेत. मग त्याच्यामुळे आता ते तुमचा स्वतःचा निर्णय आहे की तुम्हाला कोणता नेमका म्हणजे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा, तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे का निराधार योजना म्हणजे संजय गांधी का लाडकी बहीण योजना, ते तुमचा म्हणजे स्वतःचा निर्णय आहे. पण दोन्ही योजनांना 2100 रुपये असेच दोन्ही पण योजनांचे करणार, कारण की लाडकी बहीण योजनेचे जास्त लाभार्थी आहेत तरी पण त्यांना देखील म्हणजे 2100 रुपये करण्यात येत आहेत. तर मग संजय गांधी निराधार योजनेचे तर कमी लाभार्थी आहेत ना, तर त्याच्यामुळे त्यांना तर 2100 रुपये करायला सरकारला काही म्हणजे जड पण जाणार नाही, तिजोरीवर भार पण त्यांच्या सरकारच्या पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वात सोपा उपाय म्हणजे दोन्हीपैकी तुमचा तो स्वतःचा निर्णय आहे कोणती योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे ते. तर तुम्ही स्वयंघोषणापत्र द्या कोणत्या पण योजनेचा, आम्हाला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा, तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळायला सुरुवात म्हणजे त्या योजनेचा कंटिन्युअसली लाभ मिळायला. आणि तुमचे रखडलेले जरी हप्ते असतील, समजा तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेसाठी म्हणजे कंटिन्यू जर चालू ठेवलं तर त्याचे राहिलेले देखील हप्ते तुमच्या म्हणजे आधार लिंक ज्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर म्हणजे फक्त आणि फक्त हे स्वयंघोषणापत्र कोणाला द्यायचे की लाडकी बहीण योजनेचा जे लाभ घेत आहेत लाभार्थी संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ त्यांनाच फक्त स्वयंघोषणापत्र, ज्यांनी ज्यांनी भरलेलं नाही त्यांना काहीही गरज नाही स्वयंघोषणापत्र द्यायची. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.